सन्माननीय संजय काका पाटील हे या लोकसभेच्या निवडणुकीचे भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या माध्यमातून उमेदवार आहेत. गेली दहा वर्ष ते या विभागाचे खासदार आहेत, sangali जिल्ह्याचे खासदार आहेत. या दहा वर्षामध्ये काकांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अतिशय उत्तम काम या दुष्काळी पट्ट्यामध्ये विशेष करून झालेलं आहे. याच्या अगोदर गेली पन्नास वर्ष या दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांची मागणी होती की आम्हाला शेतीला पाणी द्या. बाकीचे प्रश्न थोडेसे बाजूला राहिले तरी थोडी हरकत नाही, परंतु शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे अशा प्रकारची मागणी बरीच वर्ष आटपाडी तालुक्यातले किंवा या दुष्काळी पट्ट्यातले लोक करत होते. परंतु गेली पन्नास वर्ष दुर्दैवानं ज्यांची सत्ता होती या देशावर, राज्यावर, ती काँग्रेस यांनी ह्या प्रश्नाकडे अतिशय सोयीस्कर प्रमाणे दुर्लक्ष केलं आणि ज्या sangali जिल्ह्यातल्या ज्या घराकडं sangali जिल्ह्याची आणि काही काळ महाराष्ट्राची सत्ता होती त्याही मंडळींनी ह्या प्रश्नाकडं दुर्लक्ष केलं. परंतु या दहा वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये आलं, राज्यामध्ये आलं, त्यावेळीपासून आटपाडी तालुक्यातल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी सुटलेला आहे. अनेक अडचणी होत्या, राज्य सरकारकडं पैशाची अडचण होती, राज्य सरकारला अनुशेषाची अडचण होती, परंतु केंद्रामध्ये मोदी सरकार आणि त्याच्यामध्ये गडकरी साहेब यांच्याकडे सिंचन विभाग असल्यामुळं मागच्या पाच वर्षामध्ये हा विषय अतिशय उत्तम पद्धतीनं या सरकारनं सोडवलेला आहे. त्यामुळं दुष्काळी पट्ट्यातला एक कार्यकर्ता म्हणून माझी सगळ्यांनाच विनंती आहे, किंबहुना माझी भूमिका अशी आहे की आपल्याला काय वाटेल ते झालं तरी ज्यांनी आपल्याला शेतीला पाणी दिलं त्याच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभा राहायचं. कारण मागच्या सात पाच सात वर्षापूर्वीचा किंबहुना चौदा दोन हजार चौदाचा आटपाडी तालुका पाहिला तर अतिशय कधी नेहमीच आम्ही त्या ठिकाणी टँकरनं पाणी या भागाला पिण्यासाठी आम्हाला द्यावं लागत होतं, सरकारला द्यावं लागत होतं, प्यायला सुद्धा पाणी मिळत नव्हतं. या भागामध्ये अशा पद्धतीच्या भागामध्ये आज सगळीकडे शेतीला पाणी प्रत्येक ओढ्याला वगळीला त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. त्यामुळं आमची दोन पिढ्याची मागणी आमची कुणी मान्य केली, कुणी त्याला मूर्त स्वरूप दिलं तरी भारतीय जनता पार्टीनं दिलं. आणि मग संजय काकांच्या प्रयत्नानं त्या ठिकाणी ह्या सगळ्याला त्या ठिकाणी मूर्त स्वरूप आलं. त्यामुळे जी आमची खरी मागणी होती, जो खरा प्रश्न होता ह्या दुष्काळ पट्ट्याचा, तो प्रश्न भारतीय जनता पार्टीनं आणि काकांनी खासदार म्हणून त्या ठिकाणी सोडवलेला आहे. त्यामुळे आता आमची जबाबदारी आहे. आमची मागणी इतक्या वर्षाची ज्याच्याकडे सोयीस्कररित्या काँग्रेसनं दुर्लक्ष केलं होतं तो प्रश्न आमच्या जीवन मरणाचा प्रश्न त्या ठिकाणी ह्या पक्षानं ह्या सरकारनं सोडवलाय. म्हणून आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्या ठिकाणी काकांच्या पाठीमागे आणि पर्यायानं गडकरी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, किंबहुना केंद्रातलं मोदी साहेब असतील, यांच्या पाठीमागं आम्हाला उभा राहावं लागेल. कारण आता काही भागामध्ये आटपाडी तालुक्याच्या पाणी आलेलं आहे, परंतु आमच्या आटपाडी तालुक्यातला थोडा काही भाग त्या ठिकाणी अजून पाणी यायचं आहे. परंतु सुदैवानं त्या ठिकाणी या ठिकाणी मी याही गोष्टीचा उल्लेख करू इच्छितो की राहिलेली जी गावं होती त्यालाही सहाव्या टप्प्यामध्ये मंजुरी मिळाली आहे. माझ्या माहितीप्रमाणे पाच जानेवारीला या राहिलेल्या गावाच्यासाठी स्कीम जी केलेली आहे म्हणजे बंद पाईपची, त्याच्यासाठी जी प्रशासकीय मान्यता मिळाली आणि एकोणतीस फेब्रुवारीला त्याची टेंडर निघालेली आहे. फक्त आता आचारसंहितेमुळं ही टेंडर ओपन करायचं थोडंसं बाकी आहे. त्यामुळं आता आम जे राहिलेली गावं आहेत ते सुद्धा आमच्या ह्या सगळ्याकडे आशेनं पाहतायत ना. सगळ्या तालुक्यात पाणी झालंय आणि आम्हाला पाणी नाही. विशेष करून दिघंची वगैरे या परिसरामध्ये अजून पाणी गेलेलं नाही, नदीच्या पलीकडे पूर्वेला उत्तरेला पाणी गेलेलं नाही, किंबहुना विभूतवाडी वगैरे ह्या पश्चिम भागामध्ये पाणी नाही. ह्या सगळे राहिलेली गावं सुद्धा आता कव्हर होत आहेत आणि त्याच्यासाठी जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. मग एवढं सगळं जर आम्हाला हे सरकार देत असेल, हे आमचा मूळ प्रश्न सोडवणार असेल, तर बाकीचा जर विचार करायची काही गरज नाही. आणि जी मंडळी आज आम्हाला संधी द्या म्हणतायत किंवा भावनिक आवाहन करण्याचा प्रयत्न करताय की माझ्यावर अन्याय झाला वगैरे अशा पद्धतीचा काय, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे ह्या निमित्तानं की पन्नास वर्ष काँग्रेसकडे सत्ता होती, देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यापर्यंत, अगदी गावागावापर्यंत काँग्रेसची सत्ता होती आणि त्याचे प्रमुख आपण होता जिल्ह्यामध्ये. वसंत कैलासवासी वसंतदादांच्या घराला नेतृत्व, ती मंडळी नेतृत्व करत होती या जिल्ह्याचं. आणि सांग मी या निमित्त ह्याचाही उल्लेख करतो की वसंतदादा, कैलासवासी वसंतदादा पाटील चार वेळा मुख्यमंत्री झाले, ते स्वतः खासदार झाले, शालिनीताई पाटील खासदार झाल्या, प्रकाश बापू खासदार झाले, मदन पाटील खासदार झाले, प्रतीक पाटील खासदार झाले. एका घरात सगळे. आता फक्त हे हे नवीन येणारे पिढीतला विशाल पाटील साहेब आता उभा राहत आहेत. म्हणजे घरातली सगळी मंडळी खासदार झाली. त्यांच्या खासदार होण्याबद्दल आमची तक्रार नाही. ते खासदार होऊन सत्ता असताना त्यांनी आमच्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं, दुष्काळ पट्ट्याकडे दुष्काळी पट्ट्याकडे दुर्लक्ष केलं, ही आमची तक्रार आहे. त्यांच्या मोठे होण्याबद्दल त्यांना राजकीय काय मिळते ह्याच्याबद्दल आमचा अजिबात तक्रार नाही. किंबहुना त्यांच्यावर अन्याय झाला अशा पद्धतीची आता भूमिका ते मांडत असतील आणि मग माझ्या मागं हा माझ्या माझ्या पाठीमागे उभा राहावा अशा प्रकारचा जर त्यांचा दावा असेल तर हा अन्याय हा राजकीय अन्याय. त्यांना तिकीट मिळणं न मिळणं हा राजकीय अन्याय आहे, त्याचा ना आमचा काही संबंध आहे. त्यांच्या पाठीमागे सुद्धा आम्ही उभा राहिलो असतो, पण कधी त्या घरानं त्या पक्षानं आम्हाला जर शेतीचं पाणी दिलं असतं आणि मग त्यांना तिकीट मिळालं असतं तर आम्ही म्हणलं असतं की ह्या मंडळीने आम्हाला शेतीचं पाणी दिलंय, मग ह्यांना ह्यांच्यावर ह्यांना तिकीट का देत नाही, तुम्ही ह्यांना द्या, नाहीतर आम्ही ह्यांच्या पाठीमागे उभा राहायला राहावं लागेल, अशा प्रकारची आम्ही भूमिका घेतली असती. परंतु तुम्ही आमच्यावर अन्याय केला, पन्नास वर्ष तुम्ही आम्हाला पाणी दिलं नाही, हा तुम्ही आमच्यावर अन्याय केला नाही का? आमच्या भागातल्या जनतेवर अन्याय केला नाही का? शेतकऱ्यांच्या अन्याय केला नाही का? हे हा ह्या अन्यायाची चर्चा कोण करणार आहे? त्यामुळं आमचा तुम्हाला विरोध आहे. आणि काकांना पाठिंबा ह्याच्यासाठी आहे की त्यांनी पन्नास वर्षे जी आमची मागणी होती ती मागणी पक्षाच्या माध्यमातून सत्तेच्या माध्यमातून आम्हाला ती पूर्ण केली आणि आमच्या भागाला शेतीसाठी पाणी दिलं, म्हणून आम्ही काकांच्या पाठीमागं आहे. ह्याच्यापेक्षा वेगळं काय नाही. आणि अनेक बाकीचे प्रश्न आहेत, परंतु बाकीचे प्रश्न आम्ही म्हणतोय थोडेसे उशिरा झाले तर चालतील, पण शेतीच्या पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे, तो आला पाहिजे, सुटला पाहिजे. ह्याच्यासाठी म्हणून आम्ही भक्कमपणे कोण जग कुठं जायचं तिथे जाऊ दे, आम्ही मात्र काका आणि भारतीय जनता पार्टी ह्याच्या पाठीमागे खंबीर उभा राहणार, कारण त्यांनी आम्हाला न घडणाऱ्या गोष्टी करून दिलेत म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा राहणार. कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी हेच सांगणार आहे, कुणीतरी येऊन काहीतरी सांगेल तुम्हाला की अमुक झालं तमुक झालं, भावनिक करण्याचा काय प्रयत्न करतील, भावनिक होऊ नका, अजिबात भावनिक होऊ नका. मी तर म्हणतो स्वार्थी व्हा. ज्यांनी आपल्याला पाणी दिलं काय हरकत आहे, ही सगळी मंडळी स्वार्थी आहेत, स्वतःच्या राजकारणासाठी स्वार्थी आहेत, स्वतःला काय मिळवायसाठी स्वार्थी आहेत. आपण कसं, आम्हाला काय, आमचा स्वार्थ काय, आम्हाला शेतीसाठी पाणी मिळावं हा आमचा स्वार्थ आहे, ह्याच्यामध्ये गैर काय? आणि ते स्वार्थ साधण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टी मागं खंबीरपणे उभा राहायचं आहे. आता चुकायचं नाही, एवढं लक्षात ठेवा, एवढी विनंती मी तुम्हाला करतो.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची, तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व एसी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.